नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिजिटल व्यवहार म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? नाही? चला तर मग जाणून घेऊया डिजिटल व्यवहार म्हणजे काय. डिजिटल व्यवहार म्हणजे मोबाईल, इंटरनेट किंवा कार्डद्वारे केलेले आर्थिक व्यवहार होय. म्हणजेच कॅश न वापरता फक्त क्लिक करून पैसे पाठवणे किंवा घेणे होय. काही उदाहरण बघूयात. UPI, PhonePe, Google Pay, Paytm, debit card, credit card, net banking, wallets आणि QR code payments. आज गावातील किराणा दुकानापासून ते मोठ्या मॉलपर्यंत सगळीकडे डिजिटल व्यवहार चालतात. फायदे बघूयात. वेळ वाचतो, पैसे सुरक्षित राहतात, व्यवहाराची नोंद राहते, पारदर्शकता वाढते. डिजिटल पेमेंटविषयी काही सुरक्षित टिप्स बघूयात. OTP कोणाला सांगू नका, अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, फक्त अधिकृत ॲप्स वापरा. व्यवहारानंतर लगेच लॉगआउट करा. थोडी काळजी घ्या, आपले व्यवहार पूर्णपणे सुरक्षित राहतील. आजच डिजिटल बनवूया आणि आपल्या भारत देशाला पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद.